Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
आळंदीत दोन अल्पवयीन मुलांवर लैंगिक अत्याचार प्रकरणी तरुणास अटक. आळंदीत दोन अल्पवयीन मुलांवर लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. संस्थेत पाहुणा म्हणून आलेल्या अठ्ठावीस वर्षीय तरुणानं संस्थेत शिकत असलेल्या बारा वर्षीय दोन मुलांवर अनैसर्गिक लैंगिक अत्याचार केले. या प्रकरणी महेश मिसाळ मामा व त्याची बहीण अशा दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आळंदी हद्दीतील वडगाव रस्त्याला असलेली एक संस्था आहे. त्या संस्थेतील आरोपी हा पाहुणा म्हणून आला होता. शनिवारी मध्यरात्री आरोपी हा पीडित मुलांच्या खोलीत येऊन त्यांच्या शेजारी झोपला. दरम्यान त्यानं दोन अल्पवयीन विद्यार्थ्यांवर अनैसर्गिक लैंगिक अत्याचार केले. घटना उघडकीस आल्यानंतर आळंदी पोलिसांनी आरोपी महेश याला अटक केली आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.